एक राजकीय महत्त्वाची बातमी समोर येते. सागर बंगल्यावरती भेटीगाठी वाढलेल्या आहेत. आमदार प्रकाश सोळंके सागर बंगल्यावरती दाखल झालेत. संजय राठोड देखील मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या भेटीला आलेत. राधाकृष्ण विखे पाटीलही सागर बंगल्यावरती दाखल झालेत. राहुल आवाडे हे देखील आलेले आहेत. तर मंत्रिमंडळ विस्ताराआधी मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या भेटी घेण्यासाठी म्हणून मोठ्या प्रमाणात हे सगळे जे दिग्गज आहेत ते येताना पाहायला मिळत आहेत. आमदार प्रकाश सोळंके, संजय राठोड हे पोहोचलेले आहेत. अधिक माहिती घेऊयात, सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सागर, काही महत्त्वाचे नेते आणि ठराविक नेते जे आहेत ते सागर बंगल्यावरती दाखल होत आहेत, काय अधिक माहिती?
मंत्रिमंडळाचा विस्तार उद्या होतोय हे जवळपास स्पष्ट होतंय. अशा वेळेस यातले जे गाठीभेटी करणारे नेते आहेत त्यात प्रामुख्याने राधाकृष्ण विखे पाटील यांचं कॅबिनेटपदी वर्णी लागलं असं म्हटलं जातं. त्या अनुषंगाने ही भेट आहे का अशी एक चर्चा आहे. दुसरे राहुल आवाडे हे प्रकाश आवाडेंचे मुलगा आहे आणि पहिल्याच टर्म मधून कोल्हापूर जिल्ह्यातनं निवडणूक जिंकून आलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये त्यांची सुद्धा काही वर्णी लागेल अशी एक शक्यता वर्तवली जाते. संजय राठोड हे नाव शिवसेनेच्या कोट्यातून जवळपास निश्चित झालं असं म्हटलं जात होतं, पण त्यांच्या नावाला विरोध आहे असेही काही माहिती समोर येत होती. अशा परिस्थितीमध्ये फडणवीसांना हे सर्व नेते भेटायला येत आहेत. प्रत्येक नेता मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागावी यासाठी इच्छुक आहे, त्या दृष्टिकोनातून लॉबिंग करताना दिसून येतोय. जर यादी आज साधारणतः सकाळी दुपारपर्यंत येईल असं म्हटलं जातं दिल्लीतून फायनल होण्यापूर्वी, आणि त्यानंतर प्रमुख नेत्यांना राज्यातले प्रदेशाध्यक्ष बावनकुळे आणि इतर पक्षाचे म्हणजे प्रमुख नेते हे जर म्हटलं तर एनसीपीचे अजित पवार असतील, सुनील तटकरे असतील, शिवसेनेकडनं स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे थेट ज्यांची वर्णी लागेल त्यांना दूरध्वनी करून निरोप देतील असं म्हटलं जातंय. तत्पूर्वी या नेत्यांच्या मुख्यमंत्र्यांना गाठीभेटी हे एक बोलके संकेत आहेत असं म्हटलं जातं. काही जणांना वर्णी लागल्याचं जवळपास स्पष्ट होतंय, तर काही जणांना धाकधूक आहे आणि आपली वर्णी लागावी, त्याच्यामध्ये कुठलाही अचानक पत्ता कट होऊ नये या दृष्टिकोनातून सुद्धा मुख्यमंत्र्यांची भेट ह्या घेत असल्याचं दिसून येत आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी सागर.